राज्यकर्त्यांनी अमर्याद अधिकारांसाठी अहंकारामुळे आपत्काळ लावला. नागरिकांचे अधिकार गोठवणारा 21 महिन्याचा कालखंड देशाने अनुभवला आहे. वृत्तपत्रावर प्रसिद्धीपूर्व नियंत्रण न्यायालयाचे दरवाजे बंद आणि लक्षावधी देशभक्तांना तुरुंगवास भोगले. आता पुन्हा या देशाचे कोणतेही राज्यकर्ते आणीबाणी आणणार नाही, यासाठी भारतीयांनी, विशेषतः राष्ट्रप्रेमी हिंदूंनी काळजी घ्यावी, असे प्रतिपादन ज्येष्ठ नेते लोकतंत्र सेनानी डॉक्टर अशोक गिरी यांनी केले. यवतमाळ जिल्हा लोकतंत्र सेनानी संघाच्या 49व्या वर्धापन दिन काळा दिन म्हणून श्री गणेश मंदिर संस्था सहकार नगर येथे संपन्न झाला. सर्वप्रथम सर्व मान्यवरांनी भारत माता व लोकनायक जयप्रकाश नारायण यांच्या प्रतिमेचे पूजन केले. प्रमुख अतिथी डॉक्टर अशोक गिरी यांचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत सौ दीप्ती मुळे इंदुरकर यांनी केले. मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार व देवेंद्र फडणवीस यांच्याशी झालेल्या दिनांक 25 जूनच्या भेटीच्या वृत्तात प्रांत उपाध्यक्ष अरुण भिसे यांनी सांगितले. लोकतंत्र सेनानी संघाचे जिल्हाध्यक्ष लक्ष्मणलाल खत्री यांनी संघटनेची माहिती दिली, तर आभार प्रदर्शन मुकुंदराव कदम यांनी केले.